तुम्हीही विठोबाच्या कानातील माशांच्या आकाराची कुंडलं पाहिलेत का? पण विठ्ठलाच्या कानात मासे का आहेत? पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात विटेवर उभ्या असलेल्या विठोबाच्या मूर्तीला पाहताना प्रत्येक भक्तांच्या मनात हा एकच प्रश्न येतो, vittalachya kanat mase का आहेत? ही केवळ मूर्तीची शोभा वाढवणारी कुंडलं नाहीत, तर त्यामागे एक गहरी भक्ती आणि सामाजिक संदेश दडलेला आहे. तो कोणता? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. प्राचीन काळी पंढरपूर गावात एक गरीब कोळी राहत होता. त्याचं नाव होतं सखाराम. सखाराम हा साधा, प्रामाणिक आणि विठ्ठलाचा परमभक्त होता. तो रोज नदीकाठी मासे पकडायचा आणि त्यातून आपला उदरनिर्वाह चालवायचा. त्याच्याकडे संपत्ती नव्हती, पण त्याच्या हृदयात विठोबाबद्दल अपार प्रेम आणि श्रद्धा होती. एके दिवशी सखारामच्या मनात विचार आला की मी दररोज माझ्या विठुरायाला भेटायला जातो, पण कधीच त्यांना काही भेट दिली नाही. माझ्याकडे सोने चांदीचे दागिने नाहीत, पण माझ्या हातात मासे पकडण्याचं कौशल्य आहे. मी माझ्या प्रिय विठोबाला मासे भेट देईन. सखारामनं नदीतून दोन सुंदर ताजे मासे पकडले आणि ते विठ्ठलाच्या मंदिरात घेऊन गेला. मंदिराच्या प्रवेशद्वारावर पुजारी आणि इतर भक्तांनी त्याला थांबवलं. अरे सखाराम, तू मासे घेऊन कुठे चाललायस? ही अशी भेट देवाला देतात का? विठोबा हे साक्षात विष्णू आहेत, त्यांना हे मासे देऊन तुला पाप लागेल. पुजाऱ्यांनी त्याला हसत हसत हटकलं. सखाराम दुखावला, पण त्यानं हार मानली नाही. त्याने विठोबाला मनोमन प्रार्थना केली, माझे माऊली, माझ्याकडे तुझ्यासाठी हे दोनच मासे आहेत. मला फक्त माझी भक्ती तुझ्यापर्यंत पोहोचवायची आहे. कृपा करून माझी भेट स्वीकार. सखारामच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्या क्षणी मंदिरात एक चमत्कार घडला. विठोबा स्वतः सखारामासमोर प्रकट झाले. त्यांनी हसत सखारामाकडे पाहिलं आणि म्हणाले, सखाराम, तुझ्या भक्तीचा सुगंध मला तुझ्या मास्यांपेक्षा जास्त प्रिय आहे. तुझ्या हृदयातील प्रेम आणि निस्वार्थ भक्ती मला खूप आवडली. तुझी ही भेट मी स्वीकारतो. विठोबानं सखारामाच्या हातातील दोन मासे घेतले आणि चमत्काराने ते माशांच्या आकाराच्या सुंदर कुंडलांमध्ये रूपांतरित झाले. विठोबाने ते कुंडल आपल्या कानात घातले आणि म्हणाले, आजपासून ही माशांची कुंडलं माझ्या भक्तांच्या निस्वार्थ प्रेमाचे प्रतीक म्हणून माझ्या कानात राहतील. तुझ्यासारखा खरा भक्त मला काय देतो हे महत्त्वाचं नाही, तर त्याच्या हृदयातील भावना महत्त्वाची आहे. ही कथा सांगते की भक्ती ही संपत्ती किंवा सामाजिक दर्जेवर अवलंबून नाही. सखारामासारख्या साध्या कोळ्याच्या भक्तीनं विठोबाचे हृदय जिंकले. यावरून हे स्पष्ट होते की खरी भक्ती ही हृदयापासून हृदयापर्यंत पोहोचते. विठ्ठलाच्या कानातील माशांच्या आकाराची कुंडलं समाजाला हाच संदेश देतात की प्रत्येक व्यक्ती, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, देवापर्यंत आपल्या प्रेमानं पोहोचू शकतो. शिवाय विठोबाच्या माशांच्या कुंडलांमागे फक्त कथा नाही, तर खूप खोल अर्थही आहे.
पौराणिक दृष्टिकोनातून मासे हे भगवान श्रीहरी विष्णूंच्या मत्स्य अवताराची आठवण करतात, ज्याने सृष्टीला प्रलयापासून वाचवलं. शिवाय ज्योतिषीय दृष्टिकोनातून मासे मीन राशीचं प्रतीक आहेत, जे अध्यात्म आणि मुक्तीशी जोडली जाते. शिवाय भक्तीपर दृष्टिकोन सांगतो की ही कुंडलं विठोबाच्या समतेचा संदेश देतात. मग तो कोणी असो वा राजा, प्रत्येक भक्ताचे प्रेम विठोबाला सारखेच प्रिय आहे. मासे हे आपतत्वाचं प्रतीक आहे, जे सांगतात की इंद्रियांवर नियंत्रण मिळवून खरी भक्ती आणि समाधी मिळते. तर मंडळी, vittalachya kanat mase का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल आणि ही कथा आवडली असेल अशी खात्री आहे. ही कथा तुम्हालाही माहिती होती का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.